मित्रांनो, हा आहे उपळी गावापाशील ब्रिज, खूप मोठा असा ब्रिज. मित्रांनो नमस्कार, राम राम. स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. सध्या मी आलो आहे वडवणीपासून सात किलोमीटर अंतरावर एक व उपळी म्हणून गाव आहे, तिथं आलेलो आहोत. आणि हे पहा, माझ्या पाठीमागं ब्रिज आहे आणि इथून जवळच रेल्वे स्टेशन आहे, आपण ते पण पाहणार आहोत. तर सध्या मी इथं कुठवर काम झालं आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट घेणार आहोत. हे पहा, खूप मोठा बाजूलाच खडी केशर बी आहे इथं. त्या साईडला स्टेशन आहे असं म्हणून सांगितलंय गावातल्या लोकांनी, आपण ते पण पाहणार आहोत आणि वरी जाऊन बी पाहणार आहोत की कुठवर काम आलं आहे. ब्रिजचं सध्या अशा पद्धतीने काम झालेलं आहे, आपण पाहू शकता. इथं सर्व खड्डे खांदून असे हे केलेलं आहे. वरून ब्रिज आहे, वरती आपण पुलाचं बी काम पाहू, आतून किटवर झालं आहे. हे साईडने नदीचा भाग आहे पूर्ण. खूप मोठा ब्रिज आहे. ब्रिजला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ पोल आहे. तर मित्रांनो, मी सध्या आता वरच्या साईडला आलेलो आहोत. हे पहा, इथं अँगल असे बसलेले आहेत. इथं एवढा भराव बी टाकलेला आहे इथवर आणि या साईडने अजून भराव टाकायचं बाकी आहे. आणि ब्रिजवर सध्या अँगल बसलेले आहे असे, फक्त जास्ती काही काम नाही झालेलं आहे, अजून काम पेंडिंग आहे भरपूर. इथं ह्या साईडला एवढंच भराव टाकलेला आहे आणि त्या तिकडे ते खंबे उभे केलेले आहे, बहुतेक तिथं स्टेशन असणार आहे, ते सुद्धा आपण जाऊन पाहणार आहोत. आणि इथवर सध्या इथवर काम झालेलं आहे, आपण पाहू शकता. तर ब्रिजचं काम तर इथवरच झालेलं आहे, आपण सध्या पाहिलं आहे. आता बहुतेक त्या साईडला स्टेशन आहे, तर आपण त्या साईडला जाऊन पाहणार आहोत. मित्रांनो, हे पहा, इथं पटरी टॅग काढण्यासाठी इथं सामान येऊन पडलेलं आहे ब्रिजच्या बाजूलाच. आणि तिकडे अजून एक पूल आहे. हे उपळीपाशी असं काम चालू आहे ब्रिजचं. इथं स्टेशन काही सापडलं मित्रांनो. हे सध्या असं असं ब्रिजचं सध्या काम करत आहे, बिल्डिंगचं त्याचं वगैरे काम चालू आहे.
तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपरी फा फाट्यापासून जवळचा ब्रिज पाहिला होता आणि त्याच्या आजूबाजूचं सर्व काम पाहिलं होतं. तर आज आपण परळी बीड ते परळीमधले पूर्ण संपूर्ण व्हिडिओ शूट करणार आहोत. तेलगाव, शिरसाळा हे सर्व व्हिडिओ आता अपलोड अपलोड करणार आहोत. तर उपरी गावापाशी हे एवढं काम झालेलं आहे. तर भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.